नमस्कार शेतकरी बंधूंनो, भूविकास सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता खरीपाची पेरणी आलेली आहे आणि पेरणी करण्यासाठी या ठिकाणी बियाची उगवण क्षमता तपासणी करण्यासाठी आपण 4 दिवसापूर्वी या ठिकाणी सोयाबीनचं बी हे टाकलेलं होतं उगवण्यासाठी आणि ते आता आपण आज किती टक्के उगवण झालेली आहे हे पाहत आहोत. मित्रांनो, हे अशा प्रकारे आपल्या घरचं जे बियाणं आहे ती सेंद्रिय पद्धतीनं आपण तिची उगवण क्षमता तपासत आहात. या ठिकाणी आपण 100 बिया टाकल्या होत्या, त्यापैकी आता आपण किती उगवलेले आहे ते पाहत आहात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 80. तर आपण जे याच्यामध्ये 100 बिया घेतलेल्या होत्या यापैकी 80 बिया उगवलेल्या आहेत आणि 20 बिया हे फेल गेलेल्या आहेत. तर 80% उगवण क्षमता म्हणजे हे चांगल्या प्रकारची उगवण क्षमता आहे. आपल्याला 70-75% जास्त उगवण क्षमता लागते आणि आपलं जे घरगुती बियाणं होतं याची 80% उगवण क्षमता झालेली आहे. तर अशा प्रकारे प्रथम चेक करूनच हे बियाणं आपण पेरणं गरजेचं आहे, कारण बी, खत हे सगळंच वाया जात असते. म्हणून आपल्या पुन्हा परत डबल मेहनत करण्याची वेळ येऊ नये किंवा पुनर्पेरणी करण्याची वेळ येऊ नये म्हणून पेरणीच्या अगोदर उगवण क्षमता ही चेक करूनच आपण याची पेरणी करावी, जेणेकरून आपले काम, वेळ आणि पैशाची बचत अशा प्रकारे होत राहील. घरचं बियाणं कधी करत असताना अगदी त्याची उगवण क्षमता तपासूनच पेरणी करावी. तसेच पेरणी करत असताना त्याची जैविक पद्धतीनं, जर आपण सेंद्रिय शेती करत असाल तर जैविक पद्धतीनं बीज प्रक्रिया करून घेऊनच त्याची करावी. तर बीज प्रक्रियेसाठी बीजामृत किंवा वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणीचं बायोमिक्स यांची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. धन्यवाद.